अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे अंगारकी चतुर्थी. आज अंगारकी चतुर्थी आहे. बघा, आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपली देवपूजा करायची आहे. तसेच बघा, गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे, आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्या मध्ये जे काही समजा दोष आहेत, आपल्या घरामध्ये समजा पती पत्नीमध्ये जे काही वादविवाद होतात ते दूर करण्यासाठी आपल्याला आज एक प्रभावशाली उपाय देखील करायचा आहे. मग तो कोणता उपाय आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आपल्याला गणपती बाप्पांचा पंचामृताने जलाभिषेक, आता बघा अभिषेक करायला देखील म्हणजे आता पंचामृत, जलाभिषेक, तसेच बघा पिवळ्या चंदनाने देखील आपण अभिषेक करू शकतो. मग तुमच्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल असतील तुम्ही त्या गोष्टीनं अभिषेक नक्कीच करा. गणपती बाप्पांना दुर्वा, मोदक, लाडू अर्पण करा. तसेच बघा, आज त्यांचा आवडता म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करा आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी आपली देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर. कधी कधी काय होतं बघा, आपण म्हणजे पती पत्नीमध्ये खूप आपण एक पत्नी सामंजस्याने समजून घेऊन राहण्याचा प्रयत्न करते, पण तरी देखील कुठेतरी आपले वाद हे होतच राहतात आणि आपल्या नवरा बायकोमधले भांडणं कमी व्हावे यासाठीच आपल्याला एक उपाय करायचा आहे बघा. आणि तो उपाय म्हणजे आपल्याला मसूर डाळीचा करायचा आहे. तर यासाठी लागणार आहे आपल्याला मसुराची डाळ. मसुराची डाळ घ्यायची. बघा, हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. सकाळी देवपूजा झाल्यावर करा किंवा मग संध्याकाळी करा दिवे लागण्याच्या वेळेला. संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर देवघरात दिवा लावा आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करा. बघा, कोणतीही सेवा ही दिव्याच्या साक्षीनं केलेली देवापर्यंत नक्कीच पोहोचते. त्यामुळे हा जो उपाय आहे तो आपल्याला दिवा लावून करायचा आहे. नंतर बघा, आपल्याला एक डिश लागणार आहे, म्हणजे देवपूजेचं ताट घेतलं तरी देखील चालेल.
एक पाट घ्या, पाटावरती आसन काहीतरी अंथरून घ्या, त्यावरती गणपती बाप्पा ठेवून घ्या. दिवा लावलेला आहे आपण. तसेच बघा धूप दीप अगरबत्ती गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्या. त्यानंतर एक ताट घेतल्यानंतर आपल्याला बघा ताटामध्ये पिवळ्या चंदनामध्ये तूप टाकून आपल्याला त्या ताटामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमध्ये 4 टिपके, बाजूच्या 2 रेषा देखील देऊन म्हणजे काढून घ्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वास्तिक ही पूर्ण होतच नाही. त्यानंतर बघा आपल्याला लागणार आहे जास्वंदाची 2 पानं, जास्वंदाच्या झाडाची. आता जास्वंदाच्या झाडाची पानं म्हणजे एक घेतलं तरी चालेल, 2 घेतले तरी चालतील, कारण की बघा आपल्याला त्या पानावरती डाळ ठेवायची आहे. जास्वंदाच्या पानाला देखील हळदी कुंकू वाहून घ्या, अक्षदा ठेवून घ्या आणि त्यानंतर त्या स्वास्तिक काढलेल्या ताटावरती हे जास्वंदाची 2 पानं ठेवून घ्या. त्या 2 पानावरती बघा आपल्याला ही मसूर डाळ जी आहे, आता मसूर डाळ घेताना अगदी व्यवस्थित घ्या. मसूर डाळ ठेवून द्यायची आहे. मसूर डाळीला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे जे असेल ते. आणि आता आपल्याला बघा ओम गण गणपते नम या मंत्राचे तर पठण चालूच ठेवायचे आहे. पण आपल्या नवरा बायकोमध्ये वाद होतात, मग कुठेतरी हे विघ्नच आहेत ना, कुठेतरी ह्या अडचणीच आहेत. मग ह्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला 108 वेळा ओम विघ्नहर्ताय नम या मंत्राचे पठण करायचे आहे. आणि ती डाळ आपण तिथंच एक पूजाच मांडल्यासारखं केले, आपण पूजाच मांडायची आहे. त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, त्या पद्धतीने आपल्याला ते करायचे आहे. आणि आसन घेऊन डोळे बंद करून गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा, आमच्यामध्ये जे काही समजा वादविवाद होतात, ज्या काही समस्या निर्माण होतात, जे विघ्न येते ते दूर होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि ओम विघ्नहर्ताय नमः हा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर रात्रभर बघा ती डाळ तिथंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही डाळ काय करायचं आहे बघा, आता ही डाळ आपण रात्री ठेवली होती, मग आपल्याला ही डाळ तिथून उचलायची आहे. मग तुमच्या कडून शक्य होत असलं तर तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला किंवा गाईला खाऊ घातली तरी देखील चालेल. या दोन्हीही गोष्टी करणं शक्य नाही झालं तर वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. अशा प्रकारे जर बघा तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्यामधल्या ज्या काही समजा वादविवाद होतात, मतभेद होतात, ते मी तुम्हाला खात्रीशीर सांगते नक्कीच दूर होतील. तुम्हाला बघा हा उपाय तुम्ही आज केला, आजची रात्र जाऊ द्या, उद्यापासूनच तुम्हाला फरक दिसायला सुरुवात होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर बघा तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.